नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भामध्ये वेगवेगळे महत्त्वाचे व्हिडिओ मी पालकांसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेअर करत असतो. कालही आपण एक दोन महत्त्वाचे व्हिडिओ पोस्ट केलेले होते, त्यामध्ये प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये कुठले टप्पे असतात हा एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता आणि त्या प्रवेश प्रक्रियेचे जे वेगवेगळे टप्पे आहेत त्यामध्ये एका ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्मच्या संदर्भाने सुद्धा उल्लेख आला होता. बऱ्याच विद्यार्थी व पालकांना जेव्हा ते प्रवेश प्रक्रियेमध्ये जातात, ॲडमिशनसाठी कॉलेजला जातात, तर त्या ठिकाणी स्टेटस रिटेन्शनच्या फॉर्मच्या संदर्भाने त्यांना कॉलेजकडनं विचारणा होऊ शकते. परंतु मग हा स्टेटस रिटेन्शन फॉर्म म्हणजे नेमकं काय, हा केव्हा भरून द्यायचा असतो, याच्यावर नेमका मसुदा काय असतो, मॅटर काय असतं, हा भरल्यानंतर काय होतं, नाही भरला तर काय होतं, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. बघा, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं जे ब्राउचर दरवर्षी रिलीज केलं जातं त्यामध्ये ॲनेक्झर ये जे नावाचं एक ॲनेक्झर आहे, मग त्याला फॉर्मॅट म्हणूया आपण सोप्या भाषेमध्ये. जसं आता आपल्या मेडिकलचं ॲनेक्झर एच असतं, तसं स्टेटस रिटेन्शन फॉर्म जो आहे त्याचं ॲनेक्झर जे म्हणून त्याला नाव दिलेलं आहे आणि हा फॉर्म कॉलेजच्या वतीनं विद्यार्थ्यांकडे भरून घेतला जातो. पण तो केव्हा ते थोडंसं सांगतो. जेव्हा विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंड समजा पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतला, चॉईस फिलिंग केली, सिलेक्शन लिस्ट आली, त्याला कॉलेज मिळालं आणि हा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी जी पण मुलगी मुलगा असेल मुलगी असेल हे रीतसर सगळ्या ओरिजिनल कागदपत्रासह डी डी घेऊन जेव्हा ॲडमिशनसाठी जातात आणि त्या ठिकाणी ॲडमिशन करतात, तर ॲडमिशन जेव्हा केलं जातं तेव्हा हा स्टेटस रिटेन्शन फॉर्मचा विषय कुठेही नसतो. तुम्ही रीतसर डॉक्युमेंट देता, तुम्ही डी डी देता आणि ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण होते. पण जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला मिळालेलं कॉलेज आता आपल्याला फायनल करायचं आहे, पुढच्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा नाही आहे, पार्टिसिपेट करायचं नाही आहे, तेव्हा एंट्री होती स्टेटस रिटेन्शन फॉर्मची. तर या फॉर्म संदर्भामध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज पहिल्याच राऊंडमध्ये भेटलं आणि ते तुम्हाला सोयीचं आहे, चांगलं आहे, आवडलेलं आहे, तुम्हाला तेच फायनल करायचं आहे, तर मग त्या ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला जातो. बऱ्याचदा कॉलेजला जी कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे, सी ई टी सेल आहे, त्यांनी कॉलेजला सांगितलेलं असतं की तुम्ही कुणालाही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरण्यासाठी आग्रह करायचा नाही. म्हणून बऱ्याचदा कोणतेही कॉलेज तुम्हाला तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्या असं म्हणत नाही. पण जर तुम्हाला जर मिळालेलं कॉलेज आवडलं आहे आणि तुम्हाला जर तिथं ते फायनल करायचं आहे तर त्या केसमध्ये तुम्ही कॉलेजला स्टेटस रिटेन्शन फॉर्मच्या संदर्भात विचारणा करू शकता. तो फॉर्म तुम्हाला कॉलेजकडनं उपलब्ध होईल आणि मग तो फॉर्म तुम्ही जर भरून दिला तर मग कॉलेजला तुमचा फॉर्म प्रॉपर स्कॅन करून याची रिपोर्टिंग सी ई टी सेलला कॉलेजच्या लॉग इन I डीमधून केली जाते आणि मग ते कॉलेज तुमचं अंतिम होतं, फायनल होतं. त्यानंतर होणाऱ्या पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेता येत नाही. सो थोडक्यात विषय असा आहे की स्टेटस रिटेन्शन फॉर्म म्हणजे थोडक्यात की ते कॉलेज तुम्हाला फायनल करायचं आहे, अंतिम करायचं आहे, त्यासाठी भरून द्यायचा एक फॉर्मॅट आहे जो तुम्हाला कॉलेजच्या वतीनं दिला जातो. जेव्हा तुम्ही मागणी कराल तेव्हा. स्वतःहून कॉलेज तुम्हाला आग्रह करत नाही. काही केसमध्ये आग्रह होतो, तो कुठे होतो सांगतो. बऱ्याचदा काही बी पी टी एचचे कॉलेजेस आहेत, काही ग्रामीणमध्ये तालुका प्लेसला बी एच एम एसचे कॉलेजेस आहेत, बऱ्याचदा तिथं काहीतरी सीट्स रिक्त राहतात. मग अशा वेळेस त्या कॉलेजकडनं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्या, आमचं कॉलेज खूप छान आहे, तुम्हाला आम्ही चांगली सेवा देऊ, असं प्रॉमिस देऊन तुमच्याकडून गोड बोलून सुद्धा बऱ्याचदा स्टेटस रिटेन्शन रिटेन्शन फॉर्म भरून घेतला जातो. कारण त्यांना अशी भीती वास भीती असते की बा आपल्या सीट भरतील का नाही. मग अशा वेळेससुद्धा बऱ्याचदा पालकांना काही माहीत नसतं आणि ते फॉर्म भरून देतात. कॉलेज त्याचं रिपोर्टिंग सी टी सेलला करतं आणि मग तुमचं कॉलेज जे आहे तेच असतं, तुम्हाला ते कॉलेज बदलून मिळत नाही किंवा तुम्हाला पुढच्या फर्दर राऊंडमध्ये पार्टिसिपेशन पार्टिसिपेट करता येत नाही. सो एक तर M B B S, B D S, B M S या सगळ्या कॉलेजवाले स्वतःहून तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्या असं म्हणणार नाही, पण काही अंशी काही कॉलेजेस जे अगदी ग्रामीणमध्ये त्यांच्या सीट्स रिक्त जाऊ शकतात अशी ज्यांना भीती असते ते बऱ्याचदा काही वेळेस म्हणतात, काही पालक त्याला बळी पण पडतात. परंतु स्टेटस रिटेन्शन फॉर्म शक्यतो कोणतेही कॉलेज स्वतःहून तुम्हाला म्हणणार नाही की भरून द्या. बी पी टी एच किंवा बी एच एम एसच्या काही केसमध्ये असं होऊ शकतं. आता नेमकं स्टेटस रिटेन्शन फॉर्ममध्ये नेमका मसुदा काय आहे किंवा मॅटर काय आहे ते समजून घ्या. याच्यामध्ये तर आता तसं आता आपल्याकडं मला इथं तुम्हाला दाखवता नाही येणार नाही, पण ब्राउचर जे आपल्याकडं आता आहे मागच्या वर्षीचं लास्ट इयरचं उपलब्ध, तर त्यामध्ये अशा पद्धतीचा एक अॅनेक्झर जेचा फॉर्मॅट असतो आणि यामध्ये पहिले कॅन्डिडेट नेम असतो, तुमचा ऑल इंडिया रँक, कॅटेगरी, नीटचा रोल नंबर, त्यानंतर तुमचा address, pin code, phone number आणि खाली जे मॅटर असतं की तुम्ही जे तर तुम्ही ॲप्लिकेशन देतायत अशा पद्धतीनं to competent authority NEET U G two thousand twenty four राहील आता यावेळेस मुंबई, sir, ma'am, I, miss, mister जे काय नाव असेल विद्यार्थ्याचं, wish to retain a seat allotted to me at कॉलेजचं नाव, फॉर the कोर्सचं now, in the health science for the academic year चोवीस पंचवीस आणि खाली तुमचं डिक्लेरेशन असतं, I am fully aware that after filling the this status retention form that I will not be considered for any subsequent round, म्हणजे जे पुढचे राऊंड होणार आहे त्यासाठी माझा विचार केला जाणार नाही.
selection process for the year two thousand twenty four twenty five. I also declare that I will not ask for reconsideration of my name for further selection process. म्हणजे मी हा फॉर्म भरून देतो आहे आणि मला ही माहिती आहे की हा फॉर्म भरून दिल्यानंतर माझा पुढच्या कुठल्याही राऊंडसाठी विचार होणार नाही किंवा मला पुढे कन्सिडर करा असं मी या संदर्भात विचारणा करणार नाही. खाली पालकांची आणि विद्यार्थ्यांची सुद्धा साईन असते. आणि मग खाली परत एक मॅटर असतं जे की परत विद्यार्थी पालकांची साईन वगैरे तिथंसुद्धा घेतली जाते. आणि या पद्धतीनं जो होतो तो फॉर्म तुम्हाला कॉलेजच्या वतीनं जो होतो भरून घेतला जातो, जर तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे, म्हणजे ते कॉलेज फायनल करायचं आहे अशा केसमध्ये. थोडक्यात काय, तुम्ही जेव्हा प्रवेश प्रक्रियेत भाग घेणार आहे आणि तुम्हाला समजा योगायोगानं चांगलं कॉलेज मिळालं जे तुम्हाला आवडलं आणि तुम्हाला आता वाटतंय की आता आपल्याला पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही, तर ते फायनल करायचं असेल तर तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देता येतो. म्हणजे तुमचं ते कॉलेज अंतिम होईल आणि पुढच्या कोणत्याही राऊंडसाठी तुमचा विचार होणार नाही. परंतु हे सगळं असं जरी असलं तरी मी सगळ्या पालकांना विद्यार्थ्यांना काळजीनं हे सांगेल की स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देताना पूर्ण मनाची तयारी करायची आहे की आपल्याला आता हे कॉलेजच चालतं. परत एखाद्या वेळेस तुम्ही फॉर्म भरून द्याल, तो फॉर्मचं रिपोर्टिंग सी ई टी सेलला होतं आणि मग तुम्हाला पुन्हा घरी आल्यानंतर कोणतरी म्हणेल की नाही नाही तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये गेलं पाहिजे होतं, आणि मग परत याला फोन कर त्याला फोन कर, काही होईल का, तर काही होत नाही. त्यामुळं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देताना तीनदा विचार करा, कारण एकदा तुम्ही तो फॉर्म भरून दिला आणि सी ई टी सेलला त्याचं रिपोर्टिंग झालं तर मग कोणत्याच परिस्थितीत तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकत नाही. त्यामुळं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून देताना काळजी करा. बऱ्याचदा काही लोकांना वाटतं पुढच्या राऊंडमध्ये जायचं आहे म्हणून स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे, असं नाही. मिळालेलं कॉलेज अंतिम करायचं आहे, फायनल करायचं आहे तरच स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरावा लागतो. जर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जायचं आहे तर तुम्ही ॲडमिशन घ्या फक्त आणि पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही ॲटोमॅटिकली जाता. पुढच्या राऊंडमध्ये परत तुम्हाला कॉलेज टाकता येतील. नवीन कॉलेज मिळालं तर अगोदरच्या कॉलेजला जाऊन डॉक्युमेंट्स आणि डी डी परत मिळेल दीड हजार रुपये भरून, आणि मग पुन्हा नवीन डी डी काढून तुम्हाला नवीन कॉलेजला रिपोर्टिंग करता येईल. सो थोडक्यात स्टेटस रिटेन्शन फॉर्म हा डॉक्युमेंट अतिशय इम्पॉर्टंट आहे. याची गरज कुठं पडती हे सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. मला वाटतं सगळ्या प्रश्नांना तुमच्या या स्टेटस रिटेन्शनच्या फॉर्मच्या संदर्भानं तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. अजूनही काही प्रश्न असतील नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.